नमस्कार, Shubhangi Marathi vlog and रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण किचनमधील काही उपयुक्त टिप्स पाहणार आहोत. पहिली टिप्स आहे, महिन्यातून एकदा मिक्सरमध्ये खडे मीठ घालून मिक्सर फिरवलं तर मिक्सरच्या ब्लेडला धार चांगली लागते. दोन, रक्त शुद्ध करण्यासाठी कारल्याची भाजी दह्यामध्ये बनवून खाणे हे अधिक फायदेशीर ठरते. तीन, भजी कुरकुरीत बनवण्यासाठी डाळीच्या पिठामध्ये थोडेसे कॉर्नफ्लॉवर घाला, भजी कुरकुरीत होतात. चार, लहान मुलांना उचकी लागल्यास त्यांना गूळ खायला द्यावा, उचकी लगेच थांबते. पाच, जेवणानंतर बडीशेप ओवा एकत्र खावा, यामुळे अपचनाचा त्रास दूर होतो आणि बद्धकोष्ठतेचा त्रासही कमी होतो. सहा, केसात खूप कोंडा झाला असेल तर केसाला दह्याने मसाज करा आणि अर्ध्या तासानंतर केस स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे कोंडा दूर होईल. सात, तुळस आणि आवळ्याची पेस्ट बनवून केसांना लावा व मसाज करा, अर्ध्या तासाने केस धुवा, यामुळे केसातील कोंडा निघून जाईल व केसातील इतर समस्यासुद्धा कमी होतील. आठ, खूपच जास्त खोकला येत असेल तर रात्री झोपण्यापूर्वी काळी मिरीची पावडर एक चमचा मधात घालून खा, हा खोकल्यावरचा एकदम रामबाण उपाय आहे. नऊ, अचानक पोटदुखी सुरू झाल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून प्यावे, पोटदुखीवर आराम मिळेल. नऊ, हिरव्या पालेभाज्या सुकल्या असतील तर पाण्यात एक चमचा व्हिनेगर घालून त्या पाण्यात भाज्या ठेवाव्या, भाज्या पुन्हा टवटवीत होतात. दहा, कपबशीवर चहा कॉफीचे डाग पडले असतील तर बेकिंग सोडा आणि लिंबाचा रस एकत्र करून हे मिश्रण दहा मिनिटे कपबशीवर लावून ठेवा, नंतर स्वच्छ घासून घ्या, डाग निघून जातील. अकरा, ओव्हन साफ करण्यासाठी थोडा बेकिंग सोडा व व्हिनेगर एकत्र करून हे मिश्रण ओव्हनला ला साफ करताना लावावे, त्यामुळे ओव्हनमध्ये पडलेले डाग निघून जातील व वासही येत नाही. बारा, सुके खोबरे जास्त दिवस टिकण्यासाठी ते तुरीच्या डाळीच्या डब्यात किंवा तांदळाच्या डब्यात ठेवावे, खोबरे अजिबात खराब होत नाही. तेरा, उन्हाळ्यामध्ये दूध खराब होण्याची शक्यता जास्त असते. फ्रीज नसेल तर ते वारंवार गरम करावे लागते, त्यामुळे दुधातील पौष्टिक घटकही नष्ट होतात. अशा वेळी दूध गरम करताना त्यात दोन हिरव्या वेलची तोडून घाला, त्यामुळे दूध खराब होणार नाही.
चौदा. आठवड्यातून दोनदा कारल्याची भाजी खाल्ल्याने रक्त साफ होते आणि चेहऱ्यावरील सुरकुत्यासुद्धा कमी होतात. पंधरा. बाजारातून बेसन पीठ विकत आणण्यापेक्षा चणा डाळ उन्हामध्ये सुकवून त्यामध्ये भाजून जिरे, धने, ओवा, किंचित मेथी घालून दळून आणल्यास पीठ खमंग तयार होते. या पिठाचे पदार्थसुद्धा रुचकर लागतात आणि पचायलासुद्धा सोपे जाते. चहा कॉफीचे डाग पडतात. बेकिंग सोडा तसेच लिंबाचा रस यांचे मिश्रण एकत्र करून दहा मिनटं लावून ठेवल्यानंतर ते घासून घ्या व डाग निघून जातील. जर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला तर कमेंट्सद्वारे अभिप्राय क कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.